नमस्कार मित्रांनो, मी दादाराव राठोड, Agro doctor या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण महत्त्वाची माहिती, लेबल क्लेम म्हणजे काय याच्याबद्दल माहिती घेणार आहोत आणि लेबल क्लेमचे फायदे काय आहेत, त्याचं महत्त्व काय आहे, असे दोन तीन मुद्दे महत्त्वशीर बघणार आहोत. तर सुरुवात करूया मित्रांनो, लेबल क्लेम म्हणजे काय? तर लेबल क्लेमबद्दल माहिती घेऊया, कशासाठी असतो लेबल. तर चला मित्रांनो, तीन मुद्दे आहेत. एक आहे लेबल क्लेम, दुसरा आहे लेबल क्लेमचे महत्त्व आणि 3 नंबरला आहे लेबल क्लेममुळे काय फायदे होतात. तर बघूया मित्रांनो, एक नंबर लेबल क्लेम. कोणतीही कंपनी जेव्हा एखादे कीटकनाशक, बुरशीनाशक, तणनाशक किंवा इतर औषधे तयार करत असते, तेव्हा रसायन संशोधित करत आहे त्यावेळी तेथील प्रयोगशाळेत त्यांच्या चाचण्या घेऊन ज्या ज्या गोष्टीसाठी कार्य करत असते त्या संबंधीची जैविक क्षमता तपासली जाते. याला इंग्रजीतच बायो एफिकसी म्हणतात. मात्र या उत्पादनाची जैविक क्षमता केवळ प्रयोगशाळेपुरतीच नव्हे तर प्रत्यक्ष शेतातही तपासून सिद्ध करावी लागते. त्यासाठी विविध कृषी हवामान विभागामध्ये व हंगामामध्ये म्हणजे भारतात त्यांच्या प्रायोगिक चाचण्या घ्याव्या लागतात. कृषी विद्यापीठे किंवा संशोधन केंद्रातून या चाचण्या संबंधित कंपनीमार्फत घेतल्या जातात. त्याला मल्टी लोकेशन्स फील्ड ट्रायल्स असे म्हणतात. या चाचण्या व्यतिरिक्त पशु, पक्षी, जलाशय, मासे किंवा एकूणच पर्यावरणासाठी हे उत्पादन सुशिक्षित आहे का त्या संबंधीचा किंवा त्यांच्या विषारीपणाबाबतचा चाचण्या घेतल्या जातात. त्यानंतर सर्व चाचण्यांचा हा एक अहवाल CIBRCकडे सुपूर्त केला जातो. त्यानंतर या संस्थेमार्फत त्यांचा अभ्यास होऊन कीटकनाशकाच्या विक्रीला फायदेशीर या अधिकृत मंजुरी दिली जाते. आता हे उत्पादन शेतकरी वापरणार असल्याने त्या उत्पादनाविषयी आवश्यक ती माहिती त्या शेतकऱ्यांना असायला हवी. म्हणून त्यांच्या ज्या कंपन्याचे ज्या बॉटल असतात, औषधाची पॅकिंग असते, त्या पॅकिंगवर बॉटलीवर लिखित अक्षरामध्ये स्पष्ट समजेल त्या भाषेत लिखित अक्षरात छापले आवश्यक असते. त्या छापलेल्या माहितीला म्हणजे एक वैज्ञानिक माहिती तिथं छापलेली असते, त्या माहितीला लेबल असे म्हणतात मित्र हो. या लेबलमध्ये कोणती माहिती संबंधित कंपनीने, कोणत्याही कंपनीने त्या औषधा संबंधित जी माहिती आहे ते देणं बंधनकारक आहे. त्याचे काही नियम व अटी, काही निकष शासनाकडून ठरवून दिलेले असतात. तर आता या कीटकनाशकाची व उत्पादनाची शिफारस ज्या पिकासाठी, म्हणजे ज्या पिकासाठी त्या ज्या पिकावर येणाऱ्या किडीसाठी ज्या मात्रेत द्यायचं डोस आहे ती सर्व या लेबल क्लेम त्या छापेल माहितीमध्ये दिलेली असते. यालाच थोडक्यात लेबल क्लेम असे म्हणतात मित्रांनो. ती माहिती अक्षरशः पूर्णपणे संशोधित असते, वैज्ञानिक दृष्टिकोनातून दिलेली असते, त्यामुळे ती शेतकऱ्यांना मिळावी हा त्यामागचा उद्देश आहे. उत्पादनासोबत तुम्हाला ती एक जी कंपनी आहे, ज्या बी कंपन्या असतात त्या औषधाच्या निर्माता करणाऱ्या, छोटीशी घडी पत्रिका, छोटीशी माहिती पत्रक त्या बॉटलसोबतच दिलेले असते. त्यालाच त्यात हे लेबल क्लेम स्पष्ट अक्षरात समजेल या भाषेमध्ये दिलेलं असते. तुम्हाला ती छोटीशी पावती लिफलेट उघडून पाहावे, त्याच्यामध्ये कोणतं नावाचं औषध आहे, कोणतं केमिकल आहे, ते कीटकनाशक आहे का बुरशीनाशक आहे का तणनाशक आहे, ते स्पष्ट नाव दिलेलं असतं. तसंच त्या बॉटलवर पण दिलेलं असते, पण लेबल क्लेमवरती विशेष माहिती असते. नाव आहे, त्याच्यात घटक आहे, टक्केवारी आहे, कोणकोणत्या पिकांवरती चालणार आहे, कोणत्या रोगांवर चालणार आहे, कोणत्या कीटकांवर चालणार आहे, किंवा तणनाशक असेल तर कोणत्या गवतावर चालणार आहे, कोणत्या तणावर चालणार आहे, कोणत्या पिकामध्ये चालणार आहे, बुरशीनाशक असेल तर कोणत्या रोगावर चालणार आहे, कोणत्या झाडा पिकांवर चालणार आहे, कोणते रोग ते कव्हर करणार आहे, ती स्पष्ट औषधं त्या लेबल क्लेममध्ये दिलेली असतात.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये असते मित्रांनो, किती लिटर पाण्यासाठी किती प्रमाणात हे औषधं वापरावे. जसं की एका लिटरला अर्धा ml असेल किंवा त्यापेक्षा कमी असेल किंवा 1 ml असेल किंवा 2 ml असेल एका लिटरला. मग त्या एका लिटरचा तुमचा जो पंप असेल, 15 लिटर असेल, 20 लिटर असेल, 22 लिटर असेल, 18 लिटर असेल, त्यानुसार त्याचं एका लिटरला जर 1 ml असेल तर 18 लिटरसाठी 18 ml, 20 litre पाण्यासाठी 20 ml असं जर एका लिटरच्या प्रमाणात डोस दिला असतो किंवा काही वेळेस एकरेज प्रमाणे दिला असतो किंवा एकरी जो पाणी लागते 2 लिटर त्याप्रमाणे दिला असतो. ते व्यवस्थित समजून घ्यावं लागतात मित्रांनो आणि त्याचा वापर तुम्हाला त्या दिलेल्या माहितीप्रमाणे करावं लागते.
केलं नाही बघ, पूर्ण झाडून काढलं, पुसलं, पूर्ण झाडलं, पूर्ण पुसलं.